सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपल्या लक्ष्मी आई या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ, शुभ शुक्रवार. आज शुक्रवार आहे, तर आजची ही आईची सेवा भक्ती आहे बरं का. आज जो मी लक्ष्मी देवीला गेल्यानंतर आईच्या इथून नाही का मंदिराच्या इथून मी नारळ आणलेला आणि तो नारळ मी इथं मंदिरामध्ये कलश स्थापना केलेली आहे. तर मी तर जो मुखवटा आहे ना तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये घेतलेला आहे गेल्या वर्षीचा. तो सो आज शुक्रवार असल्यामुळं तो मुखवटा मी लावलेला आहे कलशाला. आणि तो आईचं स्वरूप म्हणून मी नारळ घेऊन आले बरं का तिथून दहिवडीतून. तसं त्याची आता सेवा पूजा मी करत आहे आणि आई तशी ती सेवा स्वीकार पण करत आहे बरं का. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं मनाला. जेव्हा जेव्हा आपण सेवा करतो, आईची सेवा भक्ती करते, तेव्हा मन खूप प्रसन्न वाटतं बरं का.
हे जगज्जननी जननी मात महालक्ष्मी नमोस्तुते.
तर आई तर माझ्याकडून सेवा करूनच घेत असते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते, कल्यायणी नमस्ते, अष्टलक्ष्मी नमस्ते, धनलक्ष्मी नमस्ते, धान्यलक्ष्मी नमस्ते, संतानलक्ष्मी नमस्ते, विजयलक्ष्मी नमस्ते, अष्टलक्ष्मी नमस्ते,
मलाही त्या करायला खूप छान वाटतं, मन प्रसन्न राहतं, आपल्या मनात कुठले वाईट विचार येत नाहीत. खरंच खूप छान वाटतं बरं का. जेव्हा पण आपण काही करतो ना सेवा भक्ती, तेव्हा मन आपलं नेहमी प्रसन्नच राहते. आपल्या मनात कुठलेही वाईट विचार येत नाहीत. आणि तसंही जे सेवेमध्ये असतात ना त्यांच्या मनात कुठले वाईट विचार येतच नसतात.
कात्यायनी नमस्ते, कल्यायनी नमस्ते.
सतत त्यांचं मन म्हणजे असं पॉझिटिव्ह राहत असतं बरं का.
बोल दहिवडीच्या लक्ष्मी आईचा.
भगवंत आपल्याला त्यांनी त्यांच्या सेवेसाठी स्वीकार केले हीच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
बोल आईच्या लक्ष्मी बोल उमरड कोल्हापूरच्या महालक्ष्मी आई.
तर आजची सेवा आहे, बघू शकता तुम्ही अशी मांडणी केली आज पूजेची.
तुळजाभवानी माता की जय. अंबे अंबे जय
ज्या दिवस शुक्रवार मंगळवार असतो ना तेव्हा खूप छान वाटतं बरं का, एकदम प्रसन्न प्रसन्न वाटतं.
बोल भवानी माता की.
रोज तर असतंच, पण विशेष म्हणजे जेव्हा आईचा वार असतो शुक्रवार, उपवास ठेवते मी आईचा शुक्रवार असतो तेव्हा.
हे ईश्वरा, हे भगवंता, हे परमेश्वरा, परमात्मा,
आणि आज आईनं आपली सेवा पण स्वीकार केली बरं का.
हे माय
खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटते आई आज मला.
आमच्याकडून तुमच्या सेवेत काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा.
आणि खरं बघा ना, जेव्हा मी बोलते ना तेव्हा बोलून झालं ना का आई कसा आशीर्वाद देते बघा ना फूल पाडून.
आई आम्हाला माफ करा. आमच्या या केलेली सेवा आई स्वीकार स्वीकार हे.
खरंच खूप छान वाटतं बरं का तेव्हा, जेव्हा ते आपली सेवा स्वीकार करत असतात.
आहे.
तेव्हाच ते सगळं बघून ना खरंच खूप भारी वाटतं बरं का.
स्वीकार कर माता आशीर्वाद. हे जगज्जननी, तू तर आमची माय आहेस आई.
कुठेतरी आपण जेव्हा बोलतो आणि ते बोलणं ते ऐकत असतात त्या,
तू आमची सेवा स्वीकार कर, आम्हाला आशीर्वाद दे माय माझी.
म्हणजे नाही का आपण हे बघा बोलल्यानंतर ना सेवा स्वीकार होतच असतात.
चांग लक्ष्मी मैया की जय.
आणि तुम्ही बघू शकता बरं का, हा जो आईचा टाक आहे ना कलशाच्या समोर ठेवला आहे बघा, त्याच्यावरती बघा तुम्ही आता निरीक्षण करा कसं ते हल्ले फूल बघा तुम्ही. आई कसं सेवा स्वीकार करते तुम्ही बघू शकता. इथं बघा तुम्ही, हे टाकावरचं जे ठेवलेलं फूल आहे ना बघा समोर, ते कसं हलते बघा तुम्ही उजव्या साईडनं. खरंच खूप भारी वाटतं बरं का ते मला बघूनच, की माझे भगवंत, माझे ईश्वर, मी त्यांची सेवा भक्ती करते, ते सेवा स्वीकार करतात, माझं बोलणं त्यांच्यापर्यंत पोचते, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
बघा, आईने सेवा आपली स्वीकार केली आहे. आई शुक्रवार शुक्रवारची सेवा पूजा आहे. आई सेवा स्वीकार करते आपली बघा आणि आपल्या भोळ्या भक्तांना ती आशीर्वाद देत असते.
खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते बरं का. मला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप आनंद होतो आहे.
आपण त्यांचे सच्चे भक्त आहोत.
तर आई असेच तुमच्या सगळ्यांवरती इच्छा मनोकामना पूर्ण करू देत, असेच आई सर्वांवरती आशीर्वाद राहू देत, हीच मागणं मागते आईकडं की माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुखात आनंदात ठेव आई.
ते आई आपली सेवा स्वीकार करते आणि आपल्या साधकाला, ती तिच्या भक्ताला आशीर्वाद देत असते. माता माऊली. आई सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव, ऐश्वर्यात ठेव, सगळ्यांना निरोगी ठेव.
कशी वाटली तुम्हाला ही आजची सेवा भक्ती?
माता माऊली आई लखाई माई माझी, सगळ्यांवर तुझी कृपादृष्टी ठेव, साऱ्यांचं भलं कर, कल्याण कर.
तुम्ही नक्की या कमेंट करा छान, कशी आहे आईची सेवा भक्ती केलेली आहे, आई किती प्रसन्न दिसत आहे.
आई माऊली, आमचं रक्षण कर, आमचा सांभाळ कर आई.
आणि हो, आणि आजची जी सेवा पूजा केलेली आहे ना, आपलं जे लक्ष्मी दहिवडी आईचं मंदिर आहे,
तू आमची आई आहेस, तुझी भक्त आहे आई.
तर तिथले फोटो ते अमर भाऊ मला इकडं पाठवत असतात बरं का, त्यांनी जॉईन केलं त्यांच्या ग्रुपमध्ये मला.
त्यांच्यावरती अशीच कृपादृष्टी ठेव माऊली. त्यांच्याकडून चुका तर होतच असतात, पण कळत न कळत नकळत झालेल्या चुकांना तू माफी कर आई.
आणि आजची जी आईची सेवा पूजा केलेली आहे महालक्ष्मी दहिवडी मंदिरामध्ये, त्याचा फोटो पण मी लास्टमध्ये टाकलेला आहे आईच्या आजची सेवेपूजेचा, तो तुम्ही बघू शकता, आईचं दर्शन घेऊ शकता.
आमची माय आहेस आई, असेच तुझी कृपा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे.
खरंच मी खूप भाग्यवान समजते स्वतःला की आईचं तिथलंही मला मंदिरातलं रोज दर्शन होते त्या भाऊंमुळे, त्यांचे पण मी खूप आभार मानते.
हे जगज्जननी जगदंबा लक्ष्मी, हो दहिवडीच्या लक्ष्मी आईचं चांगलं.
कारण माणसं नाती जोडायचं नाही आईचं काम आहे. चांगलीच माणसं चांगल्याला ज्याला जे पाहिजे ना त्याला तेच लोकं भेटवून देते, त्यांची भेट करून देते, त्या लोकांशी तिच्या सगळ्या नात्यागोत्यांबरोबर ती ओळख करून देते बरं का आपल्याला.
आईच्या दर्शनाचं चांगलं.
खरंच खूप छान वाटतं मला. आणि तुम्हाला पण जर आईची महालक्ष्मी दहिवडी मंदिरातले जर फोटो तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तसं कमेंट करा, तर मी त्यांच्याशी बोलून त्यांचा नंबर तुम्हाला
जळी तळी तूच दिसते माझी माऊली, जळी तळी तूच दिसते माता माऊली.
देण्याचा प्रयत्न करेन. तसं तुम्हाला पाहिजे असतील मंदिरातले जर रोज फोटो पाहायचे तर तुम्ही नक्की कमेंट्स करा.
लखा माई माऊली,
भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जर नवीन असाल व्हिडिओमध्ये तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लखाबाई माऊली.
बोल दहिवडीच्या लक्ष्मी आईचं चांग भले, आईच्या गाडीवानाचं चांग भले.
हे आई, आज तुला जे पण सर्व लोक पाहत आहेत त्यांच्यावर तुझी अखंड कृपादृष्टी ठेव.
ओम नमो नारायण, ओम नमो भगवते वासुदेवाय, हरि ओम विठ्ठल, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सगळ्यांच्या सगळ्या मनोकामना तू इच्छा पूर्ण कर माता माझी. असेच तुझे आशीर्वाद राहू दे माता माझी. हरि ओम विठ्ठला, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, हरि ओम विठ्ठला, ओम नमः शिवाय, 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 ओम नमो नारायण. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायण, हरि ओम विठ्ठल, ओम नमः शिवाय.